मी चंद्रकांत बाबुराव भोई, कुंभारगाव, उजनी मच्छीमार स- बचाव अभियान अध्यक्ष. ह्या जलपर्णीमुळं जे पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्या भागातली जे घाण आहे, दूषित पाणी, केमिकल हे उजनीत येतं आहे. त्याच्यामुळं आम मच्छीमार लोकांना पाण्यात उतरायची अ, म्हणजे परिस्थिती नाही. दुसरी गोष्ट, प्यायला पाणीची योग्य नाही. आम्ही अ, मच्छीमार ज्यावेळेस मासेमारी करायला जातो, आम्हाला मासेमारी करताना आठ आठ नऊ नऊ तास पाण्यात थांबावं लागतं. त्यावेळेस आम्हाला घरनं पाणी घेऊन जावं लागतं, कारण ती पाणी हातात घ्यायच्या लायकीचं बी नाही, म्हणजे उजनीचं पाणी. आणि आमचा मच्छीमार जर पाण्यात उतरला तर त्याच्या अंगाला गांडी येते, सूज येते आणि ह्याच्यामुळं आम्हाला मच्छीमाराला फार मोठा त्रास आहे.
मनीषा संजय नगरे, राहणार खानोटा. मी नदीच्याच कडेला राहते. ह्या गुरांना हे पाणी जरी पा पाजायचं म्हणलं तरी ही जलपर्णी अं, मुळे पाणी आम्हाला पिऊ वाटत नाही. आणि गुरांना जरी पाणी पाजायचं म्हणलं तरी आमची गुरे आजारी पडतात, लेकरं पण आजारी पडतात. ह्या जलपर्णीमुळे आम्हाला पाणी वापरायला येत नाही, म्हणून आम्ही गावातून पाणी रोज वीस रुपयाचं पाणी आणतो आणि ती पाणी पितो. ह्या जलपर्णीमुळे आम्हाला काहीच करता येत नाही. ह्याचं काहीतरी केलं पाहिजे.
माझं नाव भगवान भोई. मी अगोती रहिवासी असून अगोतीचा रहिवासी असून ह्या पाण्यामध्ये भरपूर जलपर्णी वाढ वाढलेली आहे आणि अ, पाणी अ, ही अ, ज- ज- जनावरांनी चारा खायचा खाण्या खाण्याच्या लायकीचाच नाही. त्यामुळं जनावर आजारी पडतात आणि अ, परत पाणी पिण्या आम्ही नदीकडेच राहतो राहताना आम्हाला आम्हाला सुद्धा पाणी पिण्याला आम्ही फिल्टर पाणी करून पितोया नदीकडेच. तरी आम्हाला म, ह्याच्यावर शासनाने काहीतरी तोडगा काढावा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.